नायगाव येथे शेतातील महादेव मंदिरात आयोजित केलेल्या भंडारा कार्यक्रमात सुमारे दीडशेहून अधिक भाविकांना विषबाधा झाल्याची घटना बुधवारी सायंकाळी घडली. नायगाव तालुक्यातील लालवंडी येथे भंडारा कार्यक्रम महाप्रसाद खाल्ल्याने जवळपास दीडशेहून अधिक लोकांना विषबाधा झाली. लहान मुलासह नागरिकांना उपचारासाठी नायगावच्या ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. मात्र उपचार करण्यासाठी केवळ दोनच वैद्यकीय अधिकारी असल्याने विषबाधा झालेल्या रुग्णांना नांदेडच्या शासकीय रुग्णालयात हलवण्यात आले. ही गंभीर परिस्थिती पाहून स्थानिक डॉक्टरांनी उपचार करण्यासाठी रुग्णालयात धाव घेतली. मळमळ, उलट्या, पोटदुखीचा त्रास हा रुग्णांना होऊ लागला. लालवंडी येथे महादेव मंदिराचा भंडारा कार्यक्रम होता. या भंडाऱ्याच्या निमित्ताने यात गावाला निमंत्रण दिले होतं. यावेळी गावातील शेकडो नागरिकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. मात्र सायंकाळच्या दरम्यान नागरिकांना मळमळ, उलट्या, पोटदुखीचा त्रास सुरू झाला. त्यामुळे नागरिकांना तातडीने नायगावच्या ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले होते.
कुठले लोक आहेत आणि कशामुळे यांना विषबाधा झालेला आहे?
आज लालवंडी गावातून एकूण शहाऐंशी पेशंट फूड पॉयझनिंगसाठी म्हणजे संडास, उलटी आणि पोटामध्ये दुखणे असे कंप्लेंट घेऊन आमच्याकडे आले होते. त्यापैकी आम्ही सगळ्यांना इथे ॲडमिट करून ट्रीटमेंट दिली. बारा पेशंटला आम्ही पुढील उपचारासाठी सिव्हिल हॉस्पिटल नांदेड येथे रेफर केले. बाकीचे पेशंट जे ॲडमिट आहेत त्यांची प्रकृती सध्या स्थिर आहे.
किती वाजता सर हे तुम्हाला कळालं?
हे साधारण सकाळी साडेतीन ते चार वाजेपासून आमच्याकडे पेशंट यायला सुरुवात झाली.
आपल्या
सध्या नाही आहे, सध्या त्यांची प्रकृती स्थिर आहे. आपल्याकडे जे ॲडमिट आहेत त्यांचीच प्रकृती स्थिर आहे.
गावामध्ये अजून लालवंडीमध्ये काही
हां, गावामध्ये आम्ही इथल्या तालुका आरोग्य अधिकारी, जिल्हा प्रशासनाला हे बाब कळवली. त्याच्यानंतर त्यांनी तिथे मांजरम पी एस सी अंतर्गतची डॉक्टर आणि स्टाफची टीम तिथे पाठवली आहे. त्या गावामध्ये त्यांच्यामार्फत सर्वे करून तिथे ही साथ आटोक्यात येईपर्यंत त्यांनी टीम ठेवणार असल्याचं कळवलं.
काय आणि कशामुळे हा झालेला प्रकार आहे?
अ, माझे नाव डोपेवाड विद्या दिगंबर. अ, काल आमच्या शेतामध्ये भंडारा होता, त्यामुळे आमची तब्येत थोडी बिघडली. आम्ही शेतामध्ये भंडारा खाल्लो होतो, त्याच्यामुळे तब्येत बिघडली आणि रात्री आम्ही हॉस्पिटलमध्ये येऊन ॲडमिट झालो.
काय काय होतं भंडारा?
अ, भात, वरण, खीर आणि आंबील होती.
केव्हा तुम्हाला केव्हा त्रास जाणवला?
अ, रात्री बारापासून आम्हाला त्रास जाणवला.
काय काय त्रास झाला?
अ, उलट्या झालेत आणि पोटामध्ये त्रास होऊ लागला, संडास, उलट्या असं.
आता कशी मग तब्येत?
नाही, आता चांगली आहे.
ठीक आहे.
हो, ठीक आहे.
दिगंबर गंगाधर डोपेवाड, राहणार लालवंडी. तर आमच्या शेतामध्ये एक महादेव मंदिर आहे. ते सगळे शेतकरी मिळून आम्ही दरवर्षीप्रमाणे एक आंबली करता आणि तिथं काहीतरी भात वरण असं शिजवता भंडारा म्हणून, आणि सगळे मिळून सामायिक जेवण करता.
भंडारा. अच्छा.
आलेले लोक वाट सुरू काही त्यांना जेवाय बोलवता गावातील सगळे लोक, असे शे दोनशे लोक, जास्त नाही.
गावातील सर्वच. अच्छा. अच्छा.
आता घरगुती वनाचा समजा अशा पद्धतीनं भंडारा केला आहे. म्हणजे सगळे लोक जेवण केले सहा सात वाजेपर्यंत आणि झोपी गेले. सकाळी अचानक म्हणजे संध्याकाळी रात्रीला झोपेमध्ये बाराच्या पुढून उलट्या संडास असं सुरुवात झाली, त्रास सुरुवात झाला, पोटामध्ये थोडंसं कळ मारून दुखणे असा विषय झाला.
अच्छा, त्रास सुरुवात होता. अच्छा.
मग त्याच टाईमला जास्त जसं जसं मला तसं सकाळी हॉस्पिटलला आले. सकाळी सात आठ वाजता पुन्हा ॲम्ब्युलन्स आल्या गावात दोन चार, ते येऊन पुन्हा हॉस्पिटलला आल्या, ॲडमिट झाल्या, इलाज केले साहेब, बरं वाटते सर.
अच्छा.